नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
हेरले येथे आयकॉन श्री भव्य शरीरसौष्ठव स्पर्धेचं आयोजन. हेरले, तालुका हातकणंगले येथे कोल्हापूर जिल्हा शरीरसौष्ठव संघटनेच्या मान्यतेनं आयकॉन फिटनेस सेंटरच्या शाखा क्रमांक 3 हेरले यांच्या वतीनं भव्य आयकॉन श्री शरीरसौष्ठव स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. शाखेच्या आठव्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित या स्पर्धेत अनेक नामवंत बॉडी बिल्डर्सनी सहभाग घेतला. सदर स्पर्धेतील विजेते असे आहेत: प्रथम क्रमांक साहिल कटकुळे, द्वितीय क्रमांक आविष्कार भाटे, तृतीय क्रमांक आहे पार्थ चौगुले, चतुर्थ क्रमांक मनोज कुंभार, पाचवा क्रमांक आहे राजू लसवार, सहावा क्रमांक लखन वड्ड, सातवा क्रमांक आहे प्रथमेश गुरव, आठवा क्रमांक साहिल कोरणे, नववा क्रमांक वैभव खाबडे, दहावा क्रमांक शर्विल धनवडे, 11वा क्रमांक आहे रोहन कटकुळे, 12वा क्रमांक आहे उझेर पठाण व सुभान कनवडे लहान गट असे असून यावेळी स्पर्धेसाठी आयकॉन जिमचे संस्थापक बरकत आबी, ॲमॅच्युअर बॉडीबिल्डिंग असोसिएशनचे अध्यक्ष रवींद्र मोरे, उपाध्यक्ष भारतश्री नारायण माजगावकर, उद्योगपती सरदार आवळे, प्रवीण खोत कॉन्ट्रॅक्टर, अरविंद भानुसे, समीर पेंढारी, अमीर जमादार, वैभव कांबळे, नोहेल खाबडे, अक्षय कटकुळे, तौफिक आंबी, समीर कनवाडे आदी मान्यवर उपस्थित होते. स्पर्धेतील विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आलं. स्पर्धेचं आयोजन यशस्वी करण्यासाठी आयकॉन फिटनेस सेंटरच्या कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. या भव्य शरीरसौष्ठव स्पर्धेत नागरिक आणि बॉडी बिल्डिंग चाहत्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.